भिवंडी तालुक्यातील वालशिंद डिजिटल शाळा या ठिकाणी देवा ग्रुप फाउंडेशनचे अध्यक्ष सुजित उर्फ पप्याभाई ढोले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजीभाऊ मोरे यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना खाऊ व शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत देवा ग्रुपचे संघटक रवी पाटील व युवा नेतृत्व हेमंत मोरे देखील उपस्थित होते. विशेष म्हणजे देवा ग्रुप फाउंडेशनचे अध्यक्ष सुजित उर्फ पप्पाभाई ढोले व सचिव तानाजीभाऊ मोरे यांनी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना आवाहन केले आहे की आपला वाढदिवस हा काही ना काही सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक उपक्रम राबवून साजरा केला पाहिजे आणि त्याच अनुषंगाने देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजीभाऊ मोरे यांनी देवा ग्रुपचे अध्यक्ष सुजित उर्फ पप्पाभाई पप्प्याभाई ढोले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वितरण केले. यावेळी शेकडोंच्या संख्येने शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून अधिक माहिती देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजीभाऊ मोरे यांनी दिली आहे.
त्या देवा ग्रुप फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय सुजित भाई ढोले यांचा चार मार्चला वाढदिवस साजरा होत असतो. याच फाउंडेशनतर्फे आम्ही अध्यक्षांचं म्हणणं असतो का प्रत्येक वाढदिवसाला सामाजिक कार्य साजरे करावा. या हेतूने आम्ही प्रत्येक ठिकाणी असं सामाजिक कार्य करून अ, वाढदिवस साजरा केला जातो. आमच्या जिल्हा परिषद शाळेय म- वालसिंदमध्ये नेहमीच आमचं अ, देवा ग्रुप फाउंडेशनचं नेहमीच कार्यक्रम म्हणजे इथे चार पाच तरी वाढदिवस साजरे होतात हे सामाजिक कार्यातून. अ, असंच आम्ही इथेही काही मदत लागली तर आम्ही शाळेला मदत नेहमी करत असतो. आमचा सरांना नेहमी अ, सांगणं असतो का तुम्हाला काय लागली मदत तर आम्हाला कळवा. इथली आमची ग्रामपंचायत पूर्ण कमिटी सुद्धा अ, इथे अ, सहकार्य नेहमी करत असते.
देवा ग्रुप फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सुजित भाऊ ढोले यांच्या वाढदिवसानिमित्त अ, आज अनेक ठिकाणी अ, शैक्षणिक साहित्य वाटून तसेच आरोग्य शिबिर राबवून अ, त्यांचा वाढदिवस हा साजरा केलेला आहे. नेहमीप्रमाणे आगई येथे सुद्धा जवळजवळ दीड लाखाचे आरोग्य किट तसेच अ, औषधं हे त्यांच्या वाढदिवसानिमित्त अ, देण्यात आले आहेत. तसेच अनेक शाळा शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य वाट अ, चं वाटप करून अ, भाऊंना एक आगळ्या वेगळ्या शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच अ, आमचे अ, सन्माननीय अध्यक्ष सुजितभाऊ ढोले यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
फाउंडेशनचे अध्यक्ष म, सन्माननीय सुजित बाई ढोले हे यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आता मुलांची परीक्षा आलेली आहेत. त्या परीक्षांना पॅडची गरज असते मुलांना पेपर लिहिण्यासाठी, ते त्यांना आमच्या मुलांना वाटप केले, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या वाढदिवसाबद्दल मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आज शाळेमध्ये ते आमच्याच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळेमध्ये ते म्हणजे शाळेमध्ये जाऊन मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करतात. तसेच मुला गोरगरीब मुलांना खाऊसुद्धा वाटप करतात. हे त्यांचं सामाजिक कार्य खूप मोठे आहे. तसेच रक्तदान शिबिरसुद्धा ते आयोजित करतात. त्यामुळे अनेकांचे प्राण वाच वाचवण्याचं काम करतात आणि कोणाला औषध मोच मोफत उपचारसुद्धा करण्याचं काम ते चांगल्या प्रकारे करतात. त्याबद्दल मी त्यांच्या कार्याला अं, हार्दिक शुभेच्छा देतो आणि असंच त्यांचं कार्य अं, चालू राहावं असं मी त्यांना शुभेच्छा देतो.